राज्य होते, त्यांची सगळी प्रॉपर्टी होती. परंतु आज त्यात भिल्ल लोक, आदिवासी भिल्ल लोक आहेत आणि भिल्ल हे आदिवासीमध्ये आहेत. ओरिजिनल आदिवासी आहे, डाऊटफुल आदिवासी नाही. त्यांच्या समूहावर एक अन्याय, अत्याचार प्रशासनाच्या चुकीमुळं, विशेषतः फॉरेस्टच्या चुकीमुळं हे अन्याय अत्याचार झालेला आहे. त्याच्यासाठी आम्ही इथे आलो होतो आणि आज माननीय साहेबांची आम्ही भेट घेतली, माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली. माळेगावचं जे प्रकरण झालेलं आहे, कायदा काय म्हणते? माननीय पंतप्रधान मनमोहन साहेबांच्या काळात कायदा झाला. 2006ला कायदा झाला. फॉरेस्ट राईट ॲक्ट हा हिस्टॉरिकल आहे आणि हिस्टॉरिकल यासाठी आहे की फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ॲक्ट 1980ला ज्यावेळेला झाला, त्यावेळेला राज्याचे सगळे अधिकार काढून घेतले, पूर्ण दिले, कारण फॉरेस्ट कमी होऊन राहिलं. एक जबरदस्त चांगला कायदा आहे, काँग्रेसच्याच काळात झाला. आणि परंतु हे सुद्धा काँग्रेसच्या काळात झाला आहे की जर आदिवासीने जर अतिक्रमण केलं असेल, वन जमिनीवर केलं, जमीन वन पाहिजे, वन जमीन पाहिजे, 2005च्या पूर्वीची जर त्याचा ताबा असेल, आदिवासी ताबा असेल, तो आदिवासी पाहिजे, ती वन जमीन पाहिजे, 2005च्या पूर्वी पाहिजे, ताब्यात पाहिजे, तर त्याला ती 10 एकरापर्यंत त्या आदिवासीला जमीन द्यावं, म्हणजे अतिक्रमण रेग्युलर करावं, असा हा मूळ कायदा आहे. हा कायदा देशात लेवलला झालेला आहे, पार्लमेंटमध्ये कायदा झालेला आहे. तसे या कायद्याचं मत आणि देशामध्ये लाखो लोकांना, आदिवासी लोकांना त्या जमिनी मिळाल्या आहेत. याच्यामध्ये गैर आदिवासीला सुद्धा ज्यावेळा मूळ कायदा आदिवासीचा आणला पार्लमेंटमध्ये, बाकी लोकांनी प्रश्न विचारले, बा ते बाकी गरीब आहेत ना, आदिवासी का बाकी आहेत? मग त्यांनी मला म्हटले, आम्ही आदिवासीसाठी पद आम्ही जर तीन पिढ्या तो राहत असेल तिथे, 60 वर्ष जर राहत असेल तर आम्ही गैर आदिवासी गरीब असेल तर त्याला देऊ असं म्हटलं. परंतु मूळ कायदा हा आदिवासी करता आहे. आणि माळेगावचं जे प्रकरण झालं ते 100% आदिवासी आहे. तिथं 60 वर्ष नाहीच आहे ना, तिथं 98पासून राहून राहिले ते. म्हणजे गैर आदिवासीचं तिथं कोणी क्लेम करू शकायचा विषयच नाही. तिथं क्लेम जो आहे तो आदिवासीचा आहे. आणि भिल्ल ही समाज ओरिजिनल आहे, डाऊटफुल आदिवासी नाही, ही पहिली गोष्ट. आता याच्यामध्ये जो प्रकार घडलेला आहे तो म्हणजे 15 मे 25ला, तर त्यावेळेला 15 मे 25, हां, 15 मे 25ला तर तुमचा ताबा नाही, तुम्ही आदिवासी नाही, त्या दोन कारणासाठी प्रकरण रिजेक्ट केले.
काही SDO साहेबाच्या लेवलला काही, कारण ते आदिवासी विद्यार्थी खरी गोष्ट आता ते कागदपत्र देऊ शकले नाही, मिस झाले असतील. आता कास्ट सर्टिफिकेट द्यायचं म्हणजे इतकं सहज सोपं नाही, आज गेलं उद्या निघत नाही ना. त्याला सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर यायला की हे SDO पहिले तर नायब तहसीलदारच होते कास्ट सर्टिफिकेट, आता not the below the rank of the deputy collector म्हणजे SDOच्या खाली देता येत नाही, म्हणजे त्याला वेळ लागतो, कदाचित दिलं नसेल काही लोकांनी. आणि काही लोक तुम्हाला पुरावा काय, तुम्ही 98-5ला पुरावा काय, आता पुरावा काय, जे काय पुरावे असतील ते त्यांनी द्यायचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनानं ते ऐकलं नाही. आणि त्याचे परिणाम असे झाले की 15 मे 25ला त्यांचे घरं पाडले, वस्ती होती चांगल्यापैकी, घरं पाडले, त्यांची शाळा होती, जिल्हा शाळा, 2 शिक्षक होते, अंगणवाडी तिथं, अंगणवाडी होती तिथं, अंगणवाडी सेविका होती तिथं, या सर्वांना उद्ध्वस्त. आणि हे सगळ्यात ब्लंडर मिस्टेक कोणाची असेल तर फॉरेस्टवाल्याची. फॉरेस्टवाल्याच्या एवढी अंगात आली. आता हा कायदा जरी 2005ला केला तरी अशी घाई कोणी करत नाही. अजूनही सर पट्टे देणं चालूच आहे ना, अजूनही पट्टे देणं चालूच आहे, कारण कागदपत्र जमा करणं हे करणं त्याला प्रोसेस लंबी आहे. परंतु फॉरेस्टच्या आग्रहामुळं बा तुम्ही कागदपत्र दिले नाही, रिजेक्ट केलं आणि पोलीसचा उपयोग करून, आता पोलीसला काय त्यांनी फॉरेस्टवाले म्हटल्याच्या नंतर ते त्यांनी वापर केला आणि अशा प्रकारचा अन्याय अत्याचार केला. तेवढ्यावर थांबलं नाही ते, यांनी पुन्हा आता पावसाळ्याचे दिवस आहे, ते गरीब माणूस बिचारा घरात म्हणजे टीन आहे, कुणाचं घर आहे, वर टीन आहे, दुसरं काही नाही, त्यांची प्रॉपर्टी म्हणजे काय शेती, दुसरं काय आहे त्याच्याकडे, अज्ञान त्याचं आहे सोबत. या सगळ्या याच्यामध्ये तर 23/7ला मोठा पोलीस फाटा, जसं काय अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण नाही, अतिरेकाला हटवायला आहे, गन घेऊन गेले, 200-300 फॉरेस्टवाले गेले आणि त्या बिचाऱ्या गरीब माणसाला तिथून आता साहजिकच ते आपल्या अंगावर आले, आमचा क्लेम आहे, तुम्ही आता घेऊ, लगेच घरात गेले, भांडे फेकले, बाया माणसं समोर आल्या, त्याला ढकलाढकल केली. कोणी माणूस असेल ते काय क्रिमिनल नाही, ते काय परंपरागत त्याच्यावर रेकॉर्ड आहे पण मर्डरच्या केस असं काहीच नाही, साधे आदिवासी आहेत ते. ते गेल्यामुळे त्यांनी साधी रिॲक्ट केलं, त्याने काही पोरं पार असेल, एक दोन दगडं मारले असतील, त्यांनी एवढी रिॲक्शन करून टाकली. आता व्हिडिओ जे तुम्ही पाहिला असेल ना, पोलीसवाले की म्हणजे एका एकाला दोघं तिघं तिघं पोलीसवाले मारून राहिले एका एका माणसाला, म्हणजे त्यांचा काय दोष आहे, फक्त ते अडवायला किंवा असं करू नका, आमचा अधिकार आहे. पण ते सगळा अन्याय झाला आणि त्याच्यामध्ये आदिवासी लोक झाले. आणि खरी गोष्ट आहे, पोलीसवाले इंजुरी झाले नाही असं नाही, पण ते खूप दाखवत आहे, गोष्ट वेगळी आहे. काही झाले आहे, बरोबर आहे, त्याचा कायदा हातात घेतला. आमचं म्हणणं आहे की त्याच्याबद्दल जे काय करायचं ते करा, परंतु अतिरेक करू नका. पोलीसवाल्याला आम्ही आता SP साहेबाला भेटलो आम्ही, मी आणि सपकाळ साहेब, तुम्ही एक गोष्ट अतिक्रमण तुम्ही एक बार युगो नका करू. आमच्या पोलिसाला लागलं म्हणजे भयंकर झाला असा विषय नाही. आमच्या आदिवासीला लागलं, तुम्ही आमच्या बाया माणसाला तुम्ही हात टाकले तर तुम्ही एक मर्यादा ठेवा. आमचं म्हणा जे रिअल आहे त्याच्याबद्दल ठीक आहे, पण आता लोक घरं सोडून गेले, माणूस तुम्हाला गावात दिसत नाही, साऱ्या बाया दिसून राहिल्या, कारण ते केव्हा पकडून घेऊन चालले. मी म्हणलं हे तुम्ही थांबवा, हे अतिरेक झाला तुमचा. जे व्हिडिओमध्ये आहे त्या दगड मारताय तिथपर्यंत करा ना तुम्ही. योग करून आम्ही 50 लोकांवर केलं, हे करणं बरोबर नाही असं आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी मान्य केलं आहे की जे खरे आहे तिथपर्यंत जेव्हा आम्ही उठसूट कोणाला उचलणार नाही. आता मी स्वतः आम्ही सगळे गेलो होतो माळेगावला भेट दिली, तिथं सगळे काय म्हणतात ते त्यांचे घरं होते, आता सारे ते पालामध्ये आहेत. पालाशिवाय दुसरं काय, मार्केटला मिळते ती पाल घेऊन खाली जमीनमध्ये ओलीच, अशा या परिस्थितीमध्ये ते लोक राहत आहेत. तर खरं म्हणजे फॉरेस्टच्या अतिरेकपणामुळे घाईमुळे इतकं घाई करत नाही ना. आता आम्ही अनेक, मी हे जर काम केलं तर मला प्रमोशन मिळणार नाही. आता काय ते कलेक्टर होणार आहे का काय DF होणार आहे, पण हे त्याच्यामुळे झालं, म्हणजे त्याचे बोलणं आहे, म्हणजे मेडल मिळवण्यासाठी फॉरेस्टने काम केलं आहे. तर हे अतिरेक झालं आहे आणि त्याचा अधिकार म्हणजे ते त्याचा ताबा 100% आहे, कागदपत्र नसतील मागे पुढे किंवा दुसरे 100% आदिवासी आम्ही सांगत त्याप्रमाणे, आणि त्या दोनच कंडिशन आहे, पण त्याला ग्रामसभेचा ठराव लागते की बा यांनी अतिक्रमण केलेलं आहे. समजा एखादा गाव नाही देत म्हणते किंवा आम्हाला त्या जनावर चारायला की नाही देत म्हणते, पण त्याला कलेक्टरला अधिकार आहे की बाकीची परिस्थिती पुरावे घेऊन ते त्याला देऊ शकते. तर ते आम्ही आता कलेक्टर साहेबांना सविस्तर सांगितलेलं आहे. घाई केली आणि माझ्या माहितीमध्ये कलेक्टरची परवानगी नव्हती, कलेक्टरची परवानगी नसताना केलं आहे. तर आमची या संबंधी एवढीच मागणी आहे की आणि आता कलेक्टर साहेब चर्चा झाली आहे, जसं SP साहेबांना सांगितले की ते आम्ही असं इगोवर काय करणार नाही, जे खरं आहे ते उचल वाचल वगैरे असं काही संख्या वाढवत आम्ही काही काम करणार नाही, असं मी आणि सपकाळ साहेब जे होते आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन, त्यांना आता आम्ही कलेक्टर साहेबाकडे 15-20 लोक आमचे सगळे होते, आमचे सगळे लोक, आम्ही चर्चा केली. ते दोनदा रिजेक्ट झालं आहे आम्हाला. दोनदा रिजेक्ट का झालं? पुरा आहे म्हणे, कशावर नाही पुरे, त्याला नोटीसच गेली नाही ना. तुझं कास्ट सर्टिफिकेट नोटीस जायला पाहिजेत ना, तुझा बा ताबा नाही पुरावा नोटीस जायला पाहिजेत ना. तर ते आता आम्ही बरेचसे कागदपत्र जमा केले आणि त्यांना वेळ मागितला, तर त्यांनी आता सोमवारपर्यंत वेळ दिलेला आहे कलेक्टर साहेबांनी. म्हणजे कलेक्टर साहेबांना धन्यवाद देऊ आम्ही की सोमवारपर्यंत वेळ दिला आहे. त्यांनी सांगितले की हे दोन डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत, की ते तुमची जमिनीचा पुरावा आणि तुम्ही आदिवासी आहे, ते दोन्ही जमीन आमचे कार्यकर्ते देतील आणि त्यांना ती जमीन जे आमचं म्हणणं आहे की जे नसेल त्या देऊ नका तुम्ही, पण जे नियमात आहे त्यांना द्या. तर ते रिव्ह्यू करायला त्यांनी आता कलेक्टर साहेबांनी मान्य केलं, त्यांना धन्यवाद देतो. आणि 1900 का फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ॲक्ट 1980 झाला, त्याच्यामध्ये राज्य शासनाचे पूर्ण अधिकार गेले. 1 एकर जर जमीन राज्य शासनाला पाहिजे असेल कोण्या कामासाठी पूर्वी एपीला, तर तुम्हाला दिल्लीला जावं लागेल, फॉरेस्ट एन्व्हायरमेंट जे मिनिस्ट्री आहे तिथं परमिट काढावं लागेल. परंतु या कायद्यानं काय झालं आहे की फॉरेस्ट राईट ॲक्ट याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जे परंपरागत जे राहत असतील, इव्हन मंदिरं होते ना आपले, मंदिराची जागा आहे ना बऱ्याचशा, तरी परंपरागत असल्याने त्याला ते ते अधिकार दिले आहे, म्हणजे त्यांना पट्टे दिले, कायम कायम स्वरूपाचे पट्टे दिले आहे. तसंच याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं आणि 15 वर्षापूर्वी एक नियम दुसरा बदलला की जर समजा शाळा बांधायची आहे, स्मशानभूमी बांधायची आहे, इलेक्ट्रिसिटीचे पोल टाकायचे आहे, तर फॉरेस्ट जमीन लागत असेल गाववाल्याला तपासून तर ते 2 हेक्टरपर्यंत देऊ शकतात. तर आमचं म्हणणं आहे की 2 हेक्टर म्हणजे त्यांचं गावठाण होते, तुम्ही गावठाण द्या त्यांना, 2 हेक्टर गावठाण द्या आणि जे नियमात असेल ते 10 एकरामध्ये देता येते, कोणाचं 5 एकर असेल, कोणाचं 3 एकर काय असेल ते ते त्यांच्या नावाने एकदा कायम पट्टे द्या, गावठाण द्या, पूर्वीसारखी शाळा चालू होऊ द्या. हे माणुसकीचं काम आहे, याच्यासाठी हा कायदा केला, पार्लमेंटने कायदा केला आहे, कुठे राज्य शासनाने मेहरबानी नाही केला आहे. तर याची अंमलबजावणी झाली पाहिजे. तर आम्ही असं जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं आहे, त्यांनी आता ते मान्य केलं आहे, आता ते प्रोसेस चालू आहे. तर आमचं म्हणणं आहे की हे जर झालं नाही तर आमची तयारी हायकोर्टात जायची आहे. आम्ही त्यांना चॅलेंज करू आणि 100% आम्ही जिंकू, आम्हाला गावठाणे मिळू शकते आणि ते जे रास्त लोक आहेत, जे आहेत नियमन, त्यांनासुद्धा ते पट्टेसुद्धा मिळू शकतात. गावठाण की एक मंत्री यांचे आहे फार चांगला, म्हणजे 1995ला युपी शासनामध्ये ते फॉरेस्ट गणेश नाईक म्हणून आहे, नाईकच आहे, गणेश नाईक आहे, गणेश नाईक ना, गणेश नाईक का, ते युतीच्या वेळेला ते चांगला सज्जन माणूस आहे आणि त्यांच्याकडे आम्ही फिर्याद मांडणार आहोत की तुमच्या फॉरेस्टवाल्याचा अतिरेक चाललेला आहे आणि दुसरा हे RFOने सगळं घडवलेलं आहे, याच्यावर कारवाई करा सांगणार आहोत.
हो, गणेश नाईकच आहे.
परंतु यांना गावठाण मिळालंच पाहिजे, यांना नियमाप्रमाणे जे पट्टे आहेतच त्याचे तिन्ही गोष्टी त्यांना आहेत, आदिवासी आहेत, वन जमिनी आहे, अतिक्रमण मागच्या पूर्वी केलेलंच आहे, तर त्यासाठी आमचा लढा राहणार आहे. आणि याच्यामध्ये आम्ही सर्वच लोक, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, याच्यामध्ये असा काही वैयक्तिक काँग्रेसचा विषय नाही, हा सगळ्याचा विषय आहे, माणुसकीचा विषय आहे. हे माणुसकी सोडून ज्यांनी काम केलं आहे त्यासाठी सगळ्यांचं आमचं सहकार्य लाभणार आहे, एवढ्यासाठी आपल्याला लाभ दिला. आणि म्हणून आम्हाला त्यांना गावठाण मिळालं पाहिजे, त्यांना कायम पट्टे मिळाले पाहिजे, त्यांची गेलेली शाळा मिळाली पाहिजे, गेलेलं त्यांचं ती अंगणवाडी मिळाली पाहिजे, किंवा ज्या सुविधा गावठाणाला मिळते, खरं म्हणजे की 150 वर्षाची लक्ष आहे, तिथं पोलीस पाटील असायला पाहिजे, गावठाण नंबरच नाही त्याला, त्यांना गावठाण नंबर मिळाला पाहिजे.
त्याला गट ग्राम, आता ग्रामपंचायत एवढी होऊ शकत नाही, ते कुठं गट ग्रामपंचायत आहे वाटतं सध्या, तर ते गट ग्रामपंचायतमध्ये राहते. पण त्याला पोलीस पाटील मिळाला पाहिजे, कारण आपला नियम असा आहे की 300 लोकसंख्या जर असेल तर ते गावठाण नंबर मिळते, त्याला पोलीस पाटील मिळले पाहिजे. तर जे काय असेल ते ते त्यांना बाकी सवलती मिळतील अशी आम्ही अपेक्षा केली आहे.
92पासून हे तिथले रहिवासी आहेत. आज 27 वर्ष झाले. या 27 वर्षामध्ये ही जी मागणी आहे 2005 पूर्वीची आहे बसलेली वस्ती, 2005पासून आता कमीत कमी 20 वर्ष झाले.
20 वर्ष. हो.
तर या 20 वर्षात ही मागणी का पूर्ण नाही झाली?
का पूर्ण झाले नाही म्हणजे ते कागदपत्र देत नव्हते आणि प्रशासनाला अशा सूचना होत्या की तुम्ही घाई नका करू, ज्याचे क्लेम आहे ते तपासून तपासून यांनी 20 वर्षात क्लेम देऊ शकले नाही, ते कागदपत्र देऊ शकले नाही किंवा ते त्याचे हक्क सांगू शकले. त्याला ते ग्रामपंचायतीमध्ये सहकार्य मिळालं नसेल तर त्याला ग्रामसभेचा ठराव लागते. मूळ कसं आहे, ग्रामसभेचा ठराव लागते. याला इतकं अतिक्रमण ते त्या अंदाजे पण शेवटी तर फॉरेस्टवाले आणि रेव्हेन्यूवाले तपासून करतात शेवटी ते. पण ते त्यांचं एक अप्रुव्हल लागतं. इतके काय कारण माहीत नाही, पण ते मिळालं नाही. परंतु आता यांचं म्हणणं आहे की आम्ही कागदपत्र दिले, ज्या दिवशी अतिक्रमण हे त्यांनी म्हणजे त्याच्यावर लोकांच्या झोपड्या घरं हटवले किंवा त्याच्यावर हल्ला ज्या दिवशी झाला आहे पोलीस फॉरेस्टवाल्यांनी, तर त्या दिवशी ते कागदपत्र घेऊन गेले तिथं, पण तोपर्यंत त्यांनीच केला आणि कलेक्टरची परवानगी नाही. आता काय जे काय कारण आहे ते मला माहीत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, हे जरी कायदा 2000 अजूनही ती पट्टे देणं चालूच आहे. म्हणजे काय का त्याच्या गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे की तुम्ही घाई नका करू, कुठं क्लेम असेल तर घाई नका करू, आदिवासी सोडून जिथं असेल तिथं तुम्ही काढा ना, किंवा जे क्लेम आदिवासी नसेल पण 2005च्या नंतर असेल तर त्याला ताबडतोब काढा, पण कायदा 2005च्या पूर्वी तपासून घ्या. त्याला वेळ लागला, एक तर अज्ञानी आहे, गरिबी आहे, असंघटित आहे, त्याला थोडी काही माहिती नसते, तर म्हणून त्याला थोडा वेळ द्या. म्हणून कदाचित आणि सगळीकडेच आहे. आता यवतमाळमध्ये जे दरवर्षी पट्टे देणं चालूच आहे, तर 10 देते, कधी 20 देते, कुठं ज्या लटकल्या आहेत, कुठं कोर्टामध्ये केस पेंडिंग आहेत, कुठं कोर्टाचे आदेश येतात, कधी गव्हर्नमेंटकडे रिव्ह्यू होते, असं मागे पुढे. पण या केसमध्ये दुर्दैवानं घाई खूप झाली.
अतिक्रमण
नाही नाही, आम्ही ते म्हटलं त्यांना, आम्ही म्हटलं त्याला बिवाला ते लोक तर म्हटलं आता माणसं तर गावात दिसतोच नाही, ते पालामध्ये राहून राहिले आणि ते कलेक्टर साहेबांची ऑर्डरच नाही याच्यामध्ये.
तरी पण त्यांचं कर्तव्य आहे ना काय की पावसाळ्यामध्ये
ते सांगत म्हणून ते त्यांनी दोनदा रिजेक्ट झालेलं आहे प्रकरण, तरी ते सांगितलं की आम्ही पुन्हा रिव्ह्यू करू, दोन दाखले आणा, आम्ही तुम्हाला पट्टे देऊ.
वन विभागाने केलेली कारवाई असं तुमचं म्हणणं आहे?
माझी माहिती आहे.
ते पण वन विभाग
आम्ही त्यांना विचारलं.
पण वन विभागाला अधिकार आहे का, ते करू शकतात?
हा? नाही करता येत.
हां.
करण्या बरं का फायनल नाही, कसं फॉरेस्ट
कलेक्टर साहेबाच्या आदेशाशिवाय करू शकतात?
बेकायदेशीर कारवाई केलेली वन विभागाने.
शेवटी तपासणारा कोण आहे? रेव्हेन्यू तपासतो, फॉरेस्टवाले नाही तपासत. फॉरेस्ट जागेवर जाते, पण रेव्हेन्यूकडे रेकॉर्ड आहे. त्याचं देणं नकारणं घेणं हे त्याचं आपल्याला फर्स्ट ऑथॉरिटी जे SDO आहे, कलेक्टरच्या लागेल
एकूण किती जमीन आहे? जमीन किती एकूण? एकूण जमीन किती आहे? हेक्टरमध्ये?
100 एकरच्या पुढे जमीन आहे सर.
100 एकर म्हणजे शेती वेहती करून सगळी का?
शेती वैती आणि झोपड्या सर.
100 एकर आहे.
हो.
आणि घरांची संख्या?
घरांची संख्या 150 आहे.
100 घरामध्ये
100 मतदान आहे. 100 मतदान म्हणजे 250 लोक.
नाही, मतदान नाही, घरं पाहिजे आपल्याला.
नाही, घरं तिथं
घरं किती आहे?
घरं तिथं 150 घरं होती.
बरं.
आणि 3 एकरावरती गावठाण बसलेलं होतं. वन विभागानं 2002ला या लोकांच्या विरोधात कोर्टात केस दाखल केली होती. झोपड्या बांधून राहतात म्हणून वन विभागानं यांच्यावर केस दाखल केली होती 2002मध्ये. तो एक 2005 पूर्वीचा पुरावा आहे.
दुर्दैवाने क्लेम त्यांचा बरोबर त्यांनी मांडला नाही, किंवा त्यांना सहकार्य झालं नाही.
आणि तो पुरावा रेंजर साहेबांना दिला, DFO साहेबांना दिला, कलेक्टर साहेबांनाही दिला, पण त्यांनी तो ॲक्सेप्ट केला नाही. आता म्हणजे हे गाव तोडण्याच्या 4 दिवस अगोदर पडोळ साहेब रेंजर त्यांना सुद्धा तो दिला. त्यांची रिसिव्ह आहे माझ्याकडे, बाबा आम्हाला हे पुरावे मिळाले म्हणून, पण तरीही त्यांनी ती गोष्ट
हे रेंजर लोक खूप आगाऊपणा करतात. तुम्हाला माहिती आहे, वाशिममध्ये केस झाली होती. त्याला घरी त्याला कॉर्टमध्ये बोलावलं, त्याला बांधून ठेवलं, त्याला मारलं, मोठी प्रकार झालं. सस्पेंड होतं फॉरेस्ट डिपार्टमेंट, त्याला सस्पेंड केलं, त्याला बदली झाली त्याची. म्हणजे असं मनमानी फॉरेस्ट म्हणजे काय, जंगल राजच आहे.